नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण होळीच्या खास प्रसंगासाठी खास कलरफुल स्वादिष्ट मलाई लाडू बनवणार आहोत. हे लाडू दिसायला जितके सुंदर आहे तितकेच खायला स्वादिष्ट आहे. होळीचा सण आला की गोडधोड पदार्थाची पर्वणीच असते, त्याची मजा काही औरच असते. होळीच्या रंगात रंगलेली एक अनोखी आणि चविष्ट भेट मी आज घेऊन येत आहे, कलरफुल मलाई लाडू, जे पाहताच तोंडाला पाणी सुटेल. चला तर मग सुरू करूया. यासाठी माझ्या किचनमध्ये जायला हवे ना. हे लाडू तुम्ही पांढरे असे पण ठेवू शकता किंवा तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे यामध्ये कलरचा वापरसुद्धा करू शकता. यासाठी मी 1 कप फुल क्रीम मिल्क घेतले आहे, दूध घेतले. दूध कढईमध्ये घ्यायचे. दूध तापायला ठेवले. दुधाला छान उकळी आली की यामध्ये 2 चमचे बारीक रवा घालायचा. तुम्ही थोडा रवा भाजून पण घेऊ शकता, पण मी हा रवा कच्चाच घेतला आहे. तुम्हाला जर वाटत असेल की कच्चा रवा घातला तर हे लाडू कसे होईल, परंतु हे लाडू छान होतात. 2 चमचा रव्याने या लाडूला रवाळ टेक्चर येते. आता आपण यामध्ये 1 कप मिल्क पावडर घालू. मिल्क पावडर घालून सगळं सारण मिक्स करायचं. यामध्ये आपण आता 4 चमचे साखर घालून घेऊ. हे सारण मला असं सुक्कं सुक्कं वाटत आहे, त्यासाठी मी आता साखर घातल्यानंतर 2 चमचे दूध घालून घेते, म्हणजे ही साखर जी आपली आहे ती पूर्णतः विरघळेल. आता यामध्ये 4 चमचे डेसिकेटेड कोकोनट घालून घेऊ.
छान मिक्स करायचं आणि मिक्स करत करत हे लाडूचे मिश्रण शिजवून घ्यायचे. हे लाडू पांढरे पण खूप छान दिसतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. आज मी होळीसाठी ही रेसिपी बनवत असल्यामुळे थोड्या चांगल्या क्वालिटीचा फूड कलर असल्यामुळे मी यामध्ये मिक्स करत आहे. थोडीशी अर्धा चमचा वेलची पावडर आपण यामध्ये घालू. सारणाचा गोळा तयार होत आला आहे. आणि अर्धा चमचा तूप घालू. छान डो तयार झाला आहे. नॉनस्टिकच्या कढईमध्ये हा डो खूप चांगला होतो, म्हणजे खाली चिटकत नाही कढईला. आता आपण यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेऊ आणि हा डो थंड करण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेतला आहे. सराट्याने उलटपलट करत हा डो थंड करून घ्यायचा. आणि हाताने छान मळून घ्यायचा, म्हणजे आपले लाडूला टेक्स्चर छान येते. चिमूटभर मीठ घातले मी. आता याचा एक छोटासा गोळा बाजूला घेऊन यावर एक थेंब रंग घालायचा. तुम्हाला तुमच्या आवडीच्या नुसार कोणताही रंग घेऊ शकता तुम्ही. मी हा रंग घेतला आहे. याचे छोटे छोटे गोळे करायचे, लाडू बनवायचे छोटे छोटे. सगळे लाडू बनवून तयार आहे. हे लाडू आपण एका प्लेटमध्ये काढून फ्रीजरमध्ये थंड होण्यासाठी ठेवू. 10 मिनिटं ठेवायचे फक्त. आता पांढऱ्या डोचे सुद्धा आपण लाडू बनवून घेऊ. हे लाडू रंगीत लाडवापेक्षा थोडेसे मोठे बनवायचे आहे. जवळजवळ डबलचा साईज घेतला आहे मी. सगळे लाडू बनवून तयार आहे. आता बघा, मी सांगते त्याप्रमाणे एक पांढरा लाडू घेऊन त्याची अशी पारी करायची आणि त्यामध्ये हा रंगीत लाडू स्टफ करायचा.
अशा प्रकारे सगळे लाडू आपण बनवून घेऊ. सगळे लाडू बनवून तयार झाले आहे. आता हे लाडू आपण डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळवून घेऊ. छानपैकी असे घोळून घ्यायचे. नारळाच्या चुऱ्याने याला आंघोळच घालून द्यायची या लाडवाला. आहे की नाही मजा? अशा प्रकारे सगळे लाडू घोळून घ्यायचे. अशा आपले लाडू तयार झाले आहे. तर मित्रांनो, असे रंगीत आणि स्वादिष्ट लाडू तयार आहेत. हे लाडू केवळ पाहायला सुंदर नाहीत तर चवीलाही अप्रतिम आहेत. हे लाडू तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून नंतर कापायचे. चवीलाही अप्रतिम असल्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. तुमचे अनुभव माझ्याबरोबर शेअर करा.